लोहारा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय मराठी शाळेत स्वातंत्र्य दिवस उत्साहात संपन्न. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात व ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिवस संपन्न. लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय मराठी शाळा, उर्दू जिल्हा परिषद प्राथमिक श्रीमती राधाबाई बकाल आयुर्वेदिक शासकीय दवाखाना ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण करण्यात आले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गावातून विद्यार्थिनीची व विद्यार्थी यांची प्रभात फेरी काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा गांधी की जय, मौलाना अब्दुल कलाम आझाद की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, स्वातंत्र्य दिवस चुराहो अशा घोषणा देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात सर्वांसाठी समान न्याय, स्वातंत्र्य आणि समता यांचे तत्वज्ञान समाविष्ट केले. उपस्थित म्हणून मुख्याध्यापक प्रवीण वऱ्हाडे, मुख्याध्यापक विलासराव मिनगे, शिक्षक गजानन सोनवणे, रामेश्वर मुडे, बोरकुले, मीनाक्षी आडे मॅडम, विचुनकर, डॉक्टर उज्जैन खान, आरोग्य सेविका, सुरटकर मॅडम, सर्व आशा सेविका, सर्व मदतनीस, उर्दू शाळेतील सर्व शिक्षक, सरपंच, उपसरपंच, तलाठी, कोतवाल, पत्रकार शहेबाज देशमुख, पत्रकार संतोष मोरे व गावातील नागरिक उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.